अभिनेत्री करिश्मा कपूरचे घटस्फोटित पती आणि बिझनेसमॅन संजय कपूर यांचं गुरुवारी निधन झालं. त्यांच्या मृत्यूमागे एक धक्कादायक कारण असल्याचं समोर आलं होतं. लंडनमध्ये पोलो खेळत असताना मधमाशी तोंडात गेल्यानं त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला आणि त्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे खरंच मधमाशीमुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो का असा प्रश्न पडतो. मात्र कधी कधी खेळताना किंवा बोलताना डास किंवा माशी तोंडात जाणं जीव घेणं ठरू शकतं. अशा परिस्थितीत आपण नेमकी काय पावलं उचलायला हवी आहेत त्याबद्दल जाणून घेऊयात. अचानक डास किंवा माशी तोंडात गेल्यास घाबरू नका. घाबरल्यामुळे श्वासोच्छवासाचा वेग वाढतो आणि माशी श्वसन नलिकेत अडकण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत हृदयावर ताण येण्याचा धोका वाढतो. शिवाय फुफ्फुसांमध्ये देखील सूज येऊ शकते. तोंडात माशी गेल्यास पाण्यानं गुळण्या करा. गुळण्या करताना माशी थुंकून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. घशात काहीतरी अडकलंय असं वाटत असेल तर जोरात खोकण्याचा प्रयत्न करा. घशात काही अडकलं असेल तर ते बाहेर काढण्याचा हा एक नैसर्गिक पर्याय असू शकतो. वरील उपाय केल्यानंतरही जर तुम्हाला श्वास घेण्यासाठी त्रास किंवा चक्कर येत असेल तर माशीनं चावा घेतल्याची शक्यता असू शकते. अशा परिस्थितीत ताबडतोब डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. खरं तर उघड्या जागेत डास किंवा माशी तोंडात जाणं सामान्य आहे. मात्र अशा वेळी जेवताना, बोलताना किंवा इतर काही करताना नेहमीच काळजी घेतली पाहिजे. विशेष म्हणजे अशा परिस्थितीत घाबरून जाऊ नका आणि आवश्यक पावलं त्वरित उचला. योग्य वेळी योग्य पावलं उचलून तुम्ही तुमचा आणि इतरांचा जीव वाचवू शकता.